नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बाजारभावाची नवीन अपडेट मिळण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी बीड येथे अवकालेले 53 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4927 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4927 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 7809 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले 280 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4560 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 1510 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 18,652 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7461 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ येथे अवकालेले 2388 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग येथे अवकालेले 900 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर परभणी येथे अवकालेले 526 क्विंटल, जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती घाटंजी येथे जास्तीत दर.